नमस्कार मित्रांनो, मी आज निघालोय महाराष्ट्र पर्यटनावर खळखळणारे झरे, Waterfall आणि प्रसिद्ध जागतिक वारशासह निसर्ग संपन्न सौंदर्य पाहण्यासाठी. मित्रो, प्रवासादरम्यान मी काही प्राथमिक काळजीसुद्धा घेतली आहे. त्यात अतिशय महत्त्वाचे पॅन कार्ड आणि आधार कार्ड सोबत घेतले आहे. तसेच वाहनाची सर्व्हिसिंग करून हवे तेवढे इंधन व हवा भरून घेतली आहे. वाहतुकीच्या नियमांचे पालन करून मी आता महाराष्ट्र भ्रमंती करणार आहे. प्रवासादरम्यान मी लोणार लॅकसह मातृतीर्थ sindkhedraja, देवगिरी किल्ला, वेरूळ ajanta लेण्यांसह otram Ghat, naneghat, Malshej घाटची सफर करणार आहे. निसर्गाने भरभरून दिलेले हे सौंदर्य पाहण्यासाठी देश विदेशातील लोक आपल्या परिवारासह येथे नेहमीच उपस्थिती लावतात व पर्यटनाचा मनमुराद आनंद लुटतात. जागतिक वारसा वेरूळ आणि ajanta बघितल्यानंतर आपल्याला खरे भारतीय संस्कृतीचे दर्शन होते. त्यामुळे जगभरातून लाखोच्या संख्येने लोक दरवर्षी येथे उपस्थिती लावतात. तसेच भारतमाता मंदिर व अभेद्य देवगिरी किल्ला सुद्धा पर्यटकांना भुरळ घालतो. उल्कापातामुळे लाखो वर्षांपूर्वी निर्माण झालेला लोणारचा लॅक बघण्यासाठी जगभरातून लोक येथे दरवर्षी उपस्थिती लावतात. तसेच मातृतीर्थ sindkhedraja येथे सुद्धा नेहमीच पर्यटकांची वर्दळ असते. पश्चिम महाराष्ट्र व मराठवाड्याला जोडणारा otram Ghat सुद्धा वनसंपदेने नटलेला आहे. मित्रो, नाणेघाटसह माळशेज घाटाचे सौंदर्य सुद्धा पर्यटकांना भुरळ घालते. माळशेज घाटातील निसर्ग सौंदर्य, धबधबे व थम्स पॉईंट बघण्यासाठी लाखोंच्या संख्येने लोक इथे उपस्थिती लावतात. मनसोक्त कोसळणाऱ्या धबधब्यासह झऱ्यांचा सुद्धा आनंद लुटतात. भरभरून निसर्ग सौंदर्य लाभलेल्या या परिसरात आपण गड किल्ल्याची सफर सुद्धा करू शकता. वनसंपदेसह येथील शुद्ध हवेचा अनुभव सुद्धा घेऊ शकता. खळखळणाऱ्या झऱ्यांसह निसर्ग सौंदर्याचा अनुभव घेतल्यानंतर मी धार्मिक पर्यटनाचा लाभ सुद्धा घेणार आहे. मित्रो, मी आलोय पुणे जिल्ह्यातील ओतूर स्थित sant tukaram महाराजांचे गुरु चैतन्य महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी. दरम्यान येथील काही जाणकारांनी सांगितले की sant tukaram महाराजांचे गुरु चैतन्य स्वामी यांनी संत तुकारामांच्या स्वप्नात येऊन येथेच प्रथम त्यांना रामकृष्ण हरी हा मंत्र दिला. तेव्हापासून वारकरी संप्रदायामध्ये रामकृष्ण हरी या मंत्राचा उद्घोष केला जातो. मित्र, आपण पर्यटनप्रेमी असाल तर जरूर महाराष्ट्रातील ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिक स्थळांना भेट देऊन येथील निसर्गसंपदेचा आनंद लुटा. निश्चितच आपल्याला एक वेगळा अनुभव येईल. मित्र हो, आपल्याला फिरण्याची आवड असेल तर अशा धार्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.